विलेपार्ले मठात सांगते मी, माझ्या दोन फ्रेंड्सबरोबर आम्ही तिघीजणी गेलो. मी जाणार नव्हती, त्यांनी मला शॉपिंगला बोलवलेलं, पण मी म्हणाले नाही, मला इंटरेस्ट नाही आहे यायचा. त्यांनी मला आमिष दाखवलं की नाही, आम्ही शॉपिंग नंतर करणार आहोत, पहिला मी विलेपार्ल्याच्या मठात जाणार आहोत. आणि मी विलेपार्ल्याच्या मठात गेली नव्हती, ऐकून होते. तिकडे पोचलो तर मला माहिती नाही का मी कधी महाराजांना असं काही स्पेसिफिकली नाही घेऊन जात, अशीच जाते रिकामी हात. खूप सारं प्रेम घेऊन जाते मी, त्यांना सांगते मी काय जाणलं तुमच्यासाठी खूप खूप प्रेम महाराज, कारण का मला ते नाही करायचं आहे तो टॅबू, तो चाफाच घेऊन जा, हेच घेऊन जा, नाही. आडलं असलं मन तर जाते घेऊन, अदरवाईज मी अशीच जाते त्यांना हाय हॅलो करायला. मी गेले पार्ले मठाच्या बाहेर एक फुलवाले काका बसतात, मला का काय वाटलं आणि मी गुलाबाचं फूल घेतलं तिथून. तर ते गुलाबाचं फूल घेऊन मी बोलली, महाराज आज तुमच्यासाठी खास मी गुलाबाचं फूल आणलं, असं चाललेलं माझं गेटवरनंच. आत गेले आणि आत आले आणि विलेपार्ल्याचं मठ बघितलं, I was mesmerised यार.
It's very pretty.
It's divine, peaceful, शब्दच नाही शब्द.
Beautiful.
आणि शंकर महाराजांचे फ्रेम बघितली, मग शांतादुर्गा आईची मूर्ती अप्रतिम. आणि ना मी आहे ना एक बघत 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 ना एक साईडला गेली, भिंतीला टेकली असे, आणि इकडे ना लाईन होती, लोक फुलहार वगैरे घेऊन लाईनमध्ये उभे होते. आणि ते गुरुजी एक होते, ते त्यांच्याकडनं फूल घ्यायचे आणि इथे ठेवायचे आणि हार घ्यायचे इथे ठेवायचे. मी एक साईडला चुपचाप त्या दोघींना सांगितलं, पहिल्यांदा आपण आरामात बघूया महाराजांना छानपैकी, कारण का फूल देऊन मग परत उभं राहता येत नाही नीट बघता, तर आपण इथे बघूया आणि मग लाईनमध्ये जाऊन जे आपण घेतलं ते देऊया. त्याने चाफा घेतला, मी गुलाब घेतले. तर ना माझ्या हातात आहे ना असं होतं गुलाब असं, हां. आणि मी महाराजांकडे अशी बघते, इकडे तिकडे बघते, तेवढ्यात ना काका आले तिकडून आणि त्याने ना माझ्या हातातनं गुलाब फुल स्नॅच केलं.
ओके.
म्हणजे खेचतो ना आपण, म्हणजे मला 2 मिनिटं चोरी कसा करतो आपण, एखादं पर्स पाकिट मारायचं असेल तर कसं करतात तसं, तर माझ्या हातातनं घेतलं ना, मला 2 मिनटं कळलं नाही, म्हणजे माझं फूल कुठे घेऊन म्हणजे माझं फूल का घेतलं हातात ना, मला महाराजांना मी अजून वाहिलं पण नव्हतं, दिलं पण नव्हतं त्यांना, म्हणजे असं कुठे घेऊन गेले माझ्या हातातनं फूल, आणि ते कुठे दिसनाशेच झाले मला ते काका.
खेचलं.
तर 2 मिनटं मी ना, आम्ही तिघे असे दोघी तिघी एकमेकींकडे बघतोय आणि आम्हाला काहीच कळलं नाही. आणि ना ती मला बोलली थांब, आणि ते काका आहे ना त्या फ्रेमच्या पाठी जागा आहे अशी राऊंड मारायला, प्रदक्षिणा मारायला, तर ते फ्रेमच्या ना पाठून आले ते काका, असे आले, त्याने पूर्ण एक प्रदक्षिणा आमच्या समोरची गोष्ट 5 सेकंड्समध्ये अशी आली, त्याने फूल हातात होतं त्यांच्या, माझं म्हणजे माझ्या हातातनं खेचलेलं, प्रदक्षिणा मारली अशी, आणि वरती इथून ना स्टूल काढलं, साईडला गेले, स्टूल काढलं आणि ते थेट ना ते गुलाब महाराजांच्या हृदयापाशी ठेवलं. आणि 2 मिनटं मी त्यांच्याकडे बघते, ह्या दोघी माझ्याकडे बघतात. मी सांगितलं म्हणजे
मला शब्दच नाही आहेत काही बोलायला, खरं मी स्पीचलेस आहे.
अरे अरे I start, म्हणजे डोळे असे सुजले होते माहिती आहे, म्हणजे बाहेर येईपर्यंत. म्हणजे म्हणजे महाराज तुम्ही काय आहात ओ. म्हणजे माझ्या मनात असं होतं की मी महाराजांना असं म्हणालेले येताना की महाराज आज ना माझी पूजा मनासारखी नाही केली मी तुमची, फक्त हात जोडले, दोन थोडं नामस्मरण केलं, पण मनासारखं मला नाही केलं मी आज तुमची पूजा. तर त्यांना मला हे सांगायचं होतं की बाळा तू माझी पूजा कर, तू नको करू, तू मला 10 मिनटं का होईना तू माझी आठवण काढलीस ना, त्याच्याने तू पोथी नाही वाचलीस तर तुझं माझ्यावरचं प्रेम कमी होतं आहे का? नाही ना. त्याचं तो अनुभव होता थेट इकडे सगळे बघत बस.
अनुभव होता. मला नक्की तो फोटो देशील, मी व्ह्युअर्ससाठी सुद्धा तो फोटो लावेन.
हा आता म्हणजे इथे माझ्याकडे आहे, पण तो कितपत दिसेल माहिती नाही. मी तुला तुझ्याशी नक्की सांगा, माझं हेच आहे.
नाही, नक्की.
तर तो महाराजांच्या हृदयापाशी ठेवलेला, किती दिसेल मला नाही माहिती, पण मी हा फोटो नक्कीच देईन.
वाव, मी नक्की अटॅच करेन. हा.
आणि मला खूप भरून आलेलं गं, म्हणजे महाराजांनी मला दाखवली माझी जागा हृदयापाशी. हा विलेपार्लेचा अनुभव.